नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण वटपौर्णिमा स्पेशल करतोय, तर त्यासाठी एक दोन खास पदार्थ बघणार आहे. तर कसं असतं, नवीन लग्न झालेलं असतं, पहिली वटपौर्णिमा असते, घरच्यांना काहीतरी खुश करायचं असतं. त्यासाठी आज आपण एक वेगळा पदार्थ शिकणार आहे, तो म्हणजे शाही तुकडा. आणि आंब्याचा सीझन आहे, आंब्यापासून बनवलेला शाही तुकडा. आणि आंब्याचा सीझन आहे, छान वातावरण झालेलं आहे, गरम गरम आंब्याचा शिरा. हे दोन आज आपण वटपौर्णिमा स्पेशल पदार्थ बघणार आहे. त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. आपल्याला मँगो शाही तुकडा करण्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला आंबा लागणार आहे. हा आंबा मी हापूस आंबा घेतलेला आहे, देवगड हापूस घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडी साखर घालून पल्प करून घेतलेला आहे. त्याचबरोबर ब्रेडचे कुकी कटरनी कट करून गोल काढून घेतलेले, तुम्ही कुठलाही शेप काढू शकता. त्याचबरोबर हे फुल फॅट मिल्क आहे, हे फुल फॅट मिल्क घेतलेलं आहे. ह्याचं सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याचबरोबर आपल्याला तूप लागणार आहे, साजूक तूप लागणार आहे, पुन्हा गुलाबाच्या पाकळ्या लागणार आहेत, बदाम आणि पिस्त्याचे काप लागणार आहेत, वेलची पावडर लागणार आहे आणि केशर लागणार आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. पॅनमध्ये आपण तूप गरम करायला टाकायचं आहे. हा फ्राय केला तरी चालतो, खरं मी शॅलो फ्राय करून घेणार आहे ब्रेडचे तुकडे, कारण फार तुपकट तुपकट नाही तर टेस्ट लागते. ब्रेड हा सोक करतो तूप, त्यामुळं शॅलो फ्राय करून घेतोय आपण. तूप आपलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये ब्रेडचे तुकडे आपण टाकून शॅलो फ्राय करून घेतोय. आता असे ब्राऊन रंगावर आपण शॅलो फ्राय करून घेतलेले. शॅलो फ्राय केल्याने काय होतंय, तो तुपकटपणा असतो तो फक्त ब्रेडमधला लागतो, वर तूप असं लागत नाही. तर आता आपण हे गार करायला एका डिशमध्ये काढून घेऊया. आपण तुकडा जो केलेला आहे तो गार करायला ठेवला आहे आणि एका पॅनमध्ये आता जे आपण फुल फॅट मिल्क घेतलेलं होतं, शक्यतो म्हशीचं दूध घ्यायचं म्हणजे मग त्याला फॅट भरपूर असतं, ते आपण आता आटवायला ठेवतो. ह्याची छान आपल्याला रबडी करून घ्यायची आहे. आता रबडी करत असतानाच त्यामध्ये केशर घालायचं आहे, कारण तर त्याचा कलर खूप छान येणार आहे. जेव्हा मी आंबा मिक्सरमध्ये पल्प करून घेतला त्याचबरोबर साखर घातलेली आहे, त्यामुळं मी आता रबडी तयार करत असताना साखर घालणार नाही. जर तुम्हाला थोडंसं गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही रबडी तयार झाल्यावर साखर घालू शकता.
आपली अशी छान मस्त रबडी तयार झालेली आहे. एकदम मस्त अशी घट्ट एकसारखी घट्ट झालेली आहे. सतत हलवत राहिल्यामुळं अशी छान तयार होते. कुठंही साय तोंडात न येईल इतपत एकसारखं तुम्ही हलवत राहायचं आहे. आता ह्यामध्ये आपण थोडंसं वेलची पावडर टाकूया. वेलची पावडरनी आणि केशरनी आपल्या रबडीला खूप टेस्ट छान येणार आहे. आता मात्र तुम्ही ही रबडी थंड करून घ्यायची, एकदम थंड करून घ्यायची आणि मगच त्यामध्ये मँगो पल्प मिक्स करायचं आहे. आपली रबडी छान अशी घट्ट तयार झालेली आहे, थंड झालेली आहे. आता ह्यामध्ये आपण बदामाचे आणि पिस्त्याचे काप घालणार आहोत. त्याचबरोबर मँगोचा पल्प घालणार आहे ज्यामध्ये साखर आहे. कायम लक्षात ठेवा की दुधामध्ये मँगो वगैरे घालत असताना दूध किंवा जे काय आपण रबडी वगैरे करणार आहोत ते अगदी थंड झालं पाहिजे, नाहीतर दूध फुटण्याची शक्यता असते. आणि सगळं छान एकत्र हलवून घ्यायचं आहे. अशी आपली छान मँगो ड्रायफ्रूट्स रबडी तयार झालेली आहे. आपण शॅलो फ्राय केलेले ब्रेडचे कट्स आपण डिशमध्ये ठेवायचे, त्याच्यावर मस्त रबडी घालायची. एकदम पुरेपूर पूर्ण ती झाकली गेली पाहिजे आणि सोक झाली पाहिजेत ब्रेडचे तुकडे, इतपत छान घालायची. आणि आता त्याच्यावर ड्रायफ्रूट्सचे पीस घालायचे आणि गुलाबाच्या पाकळ्या घालायच्या. मस्त वरून त्याला छान केशरनी डेकोरेट करायचे. आणि आता हे डिश थंड होण्यासाठी 1-2 तास आपण थंड होण्यासाठी ही डिश आपण 2 तास फ्रीजमध्ये ठेवायची आणि मगच सर्व करायची. आपला मँगो शाही तुकडा तयार झालेला आहे. आता आपण मँगो शिरा करणार आहोत. त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते तुम्हाला दाखवते. आपल्याला आंब्याचा शिरा करण्यासाठी सगळ्यात प्रथम लागणारे रवा. हा बारीक चमेली रवा घेतलेला आहे, त्यांनी खूप छान टेस्ट येणार आहे. त्याचबरोबर मँगोचा आपण आंब्याचा पल्प करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडीशी साखर घालून हा पल्प करून घेतलेला आहे. हा मी देवगड हापूस वापरलेला आहे. त्याचबरोबर साजूक तूप आहे, बेदाणे आहेत, साखर आहे, वेलची पावडर आहे आणि काजू आहेत. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. त्याच्या आधी आपण निम्म दूध आणि निम्म पाणी हे उकळत ठेवलेलं आहे. तर आपण पुढची कृती आता करायला घेऊया. आपण दूध आणि पाणी असं मस्त उकळून घ्यायचं आहे आणि बाजूला ठेवायचं आहे. दूध उकळल्यानंतर एका पॅनमध्ये आपण काजू शॅलो फ्राय करून घ्यायचे.
आता आपण बेदाणे घालतोय. गॅसची फ्लेम थोडीशी बारीक करायची आणि बेदाणे घालायचे. बेदाणे जास्त नाही करायचे, थोडेसे तुपामध्ये परतले गेले पाहिजे, एवढंच लक्षात ठेवायचं. आता आपण गॅस बंद करूया आणि हे उतरून ठेवूया. एका पॅनमध्ये तूप घ्यायचं आहे. आपण साजूक तूपच वापरायचं आहे, त्याने त्याला खूप छान खमंगपणा येतो. थोडंसं तूप जास्त घालायचं. थोडं तूप आपलं गरम झालं की रवा घालायचं. सगळ्याचं प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. रवा छान भाजून घ्यायचा आहे. रवा आपला छान आता ब्राऊन रंगावर भाजून झालेला आहे. दूध उकळून घेतलेलं आहे, दूध पाणी मिक्स करून ठेवलेलं होतं ते उकळून घेतलेलं आहे. त्याचबरोबर काजू बेदाणेसुद्धा शॅलो फ्राय करून घेतलेले आहे. आता आपण ह्यामध्ये दूध आणि पाणी घालायचं आहे. एकसारखं हलवून घ्यायचं आहे. शॅलो फ्राय केलेले बेदाणे आणि काजू घालायचे. त्याचबरोबर वेलची पावडर घालायची आणि एकसारखं हलवून हे झाकून ठेवायचं आहे. सगळेजण मला विचारतात साखर कधी घालायची. जेव्हा रवा चांगला फुलतो, एक 5 मिनटं त्याला छान वाफ येते, त्यानंतर साखर घालायची, नाहीतर रवा कचकच लागतो. रवा आपला शिरा मऊसूत व्हायचा हे एक मोठं गणित आहे. तर आता आपण हा रवा भाजलेला झाकून ठेवूया. 2 मिनटं छान ह्याला वाफ आलेली आहे. आता ह्यामध्ये किंचित मीठ घालायचं, कारण कुठल्याही गोड पदार्थाला मीठ घालायचं, त्यांनी चव छान येते. आता साखर घालणार आहे. साखर आपण आपल्या चवीनुसार घालायची, कारण मँगोच्या पल्पमध्ये मी साखर ऑलरेडी फिरवलेली आहे. साखर एकसारखी हलवली की आता त्यामध्ये मी मँगोचा पल्प घालणार आहे.
छान घट्ट पल्प घालायचा, त्यांनी खूप छान मस्त टेस्ट येते. अतिशय चवीला छान मँगो शिरा तयार होतो. असा आपला शिरा तयार होतो. आता हा शिरा छान ह्यात आंब्याचा स्वाद मुरण्यासाठी 2 मिनटं झाकून ठेवायचा आहे. असा मस्त आंब्याचा शिरा तयार झालेला आहे. आता हा डिशमध्ये सर्व करूया. आपल्या दोन्ही डिश तयार झालेल्या आहे. दोन्ही डिश मस्त सर्व करूया.